नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल. बघा तसंच पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली पाचशे क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी आवक आलेली ब्याण्णव क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल, जात आहे एच फोर मध्यम स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली नऊशे क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार आठशे पाच रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जात आहे मध्यम स्टेपल.